नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आजचं हे सेशन आपलं पुस्तक परिचयाचं असणार आहे. एक पुस्तक जे की महाराष्ट्रभर त्या ठिकाणी धुमाकूळ घालतंय, इंग्रजी व्याकरण, ग्रामर, व्होकॅब्युलरी आणि comprehension, Sachin Jadhavar S T I यांचं हे पुस्तक. या पुस्तकात नेमकं काय आहे, या पुस्तकातून कोणकोणत्या परीक्षांचा अभ्यास होऊ शकतो आणि या पुस्तकातून का अभ्यास करावा, या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय, हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शेवटपर्यंत बघा. इंग्रजी व्याकरणासाठी एक बेस्ट पुस्तक तुमच्या समोर आहे. पाचवी आवृत्ती आहे. तुम्ही एम पी एस सी राज्यसेवा करत असाल, P S I S T I S O, combine group C, आरोग्य, टी ई टी, तलाठी, ग्रामसेवक, इतर सर्व स्पर्धा परीक्षा आणि आठवी ते बारावी या इयत्तेमध्ये तुम्ही असाल तर तुमच्यासाठी हे पुस्तक बेस्ट आहे. आता या पुस्तकाचे वैशिष्ट्य काय, याचा डेमो आपण बघणार आहोत. तुम्हाला कशा पद्धतीची मांडणी आहे टॉपिक वाईज त्या बाबी या परिचयामध्ये आपण घेणार आहोत. पहिलं म्हणजे अत्यंत सोप्या भाषेमध्ये रचना आहे, बेसिक ते ॲडव्हान्स अशा स्वरूपाची रचना आहे, सोप्याकडून अवघडाकडे. आणि पुढे एकोणवीसशे चौऱ्याऐंशी पासून दोन हजार एकवीस पर्यंतचे जे प्रश्न आहे का ते प्रश्न सगळे याच्यामध्ये कव्हर आहे टॉपिक वाईज. परीक्षेत काय विचारलं होतं, काय विचारलं जाऊ शकतं, हायली एक्झाम ओरिएंटेड स्वरूपात या ठिकाणचे हे मुद्दे, परीक्षेत प्रश्न लवकर कसे सोडवावे, सेंटेन्स डायग्रामचा वापर, हे मला वाटतं या पुस्तकाचं सगळ्यात बेस्ट वैशिष्ट्य आहे. आपलं S T I R C P ॲप्लिकेशनवर या पुस्तक पुस्तकावरील मॅक्झिमम लेक्चर्स आपण टाकलेले आहेत आणि पुढे टाकत राहणार आहोत. आपण प्रत्येक टॉपिक कव्हर करणार आहोत. हे ॲप्लिकेशन आहे, तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतात. हे पुस्तक तुम्हाला घ्यायचं असेल, आपलं टेलिग्राम चॅनल आहे एम पी एस सी स्पर्धा विश्व, त्याच्यावर तुम्हाला याची पी डी एफ देतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला ॲमेझॉनच्या लिंक आहेत, पुस्तकवाडीची लिंक आहे. खाली आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन तिथे तुम्ही Sachin Jadhavar sir demo P D F एवढं जरी टाकलं तरी तुम्हाला येऊन जाईल. इंटरॅक्टिव्ह लर्निंग मेथडचा वापर या ठिकाणी केलेला आहे. आता हे काय भानगडी आहेत आपल्याला कळेल. विश्वविद्या पब्लिकेशन पुणे, लेखक सचिन नारायण जाधवर, मोबाईल नंबर आहे, तुम्ही संपर्क करून निश्चितपणे या पुस्तकाबद्दल अधिक माहिती काढू शकतात. I am English हे लोकप्रिय यूट्यूब चॅनल, त्या ठिकाणाहूनही ते मार्गदर्शन करत असतात. आता मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं तर हे पुस्तक चांगलं का, काही बाबी इंग्लिशसाठी हे पुस्तक चांगलं का बघा. आता departmental psi पूर्वपरीक्षेला सुद्धा हे पुस्तक उपयुक्त, तांत्रिक सेवा पूर्वपरीक्षेला उपयुक्त, तलाठी, ग्रामसेवक आणि इतर एम पी एस सीच्या विविध एक्झाम्स. पहिलं म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्स रचना. इंग्रजीमध्ये कमी मार्क्स मिळतंय त्याचं कारण काय तर बेसिक पक्कं नसतं, व्याकरणाचे नियम आम्ही पाठ करत बसतो, पण या पुस्तकामध्ये बेसिकपासून रचना आहे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून रचना आहे. पुढचं फार महत्त्वाचं वैशिष्ट्य याचं सेंटेन्स डायग्रामद्वारे वाक्यांची मांडणी. मला तरी याच्यासारखं पुस्तक दुसरं दिसलं नाही की अशा पद्धतीने डायग्राम्स काढलेले. बघा, उदाहरण एक, उदाहरण दोन तुम्ही बघतायत, पूर्ण पुस्तकच डायग्राम्सने भरलेलं आहे. आता इथे म्हटलं की कर्ता एकवचनी असेल तर क्रियापद एकवचनी असलं पाहिजे. कर्ता इथे दिला ही, हा एकवचनी कर्ता, इज क्रियापद एकवचनी. बघा ती मांडणी कशी केली डॉक्टर. अशा मांडणीमुळे नियम आणि वाक्यांची रचना समजते आणि ती जास्त काळ लक्षात राहते. बघा, one of the four boys is a doctor. आता इथे प्लुरल नाऊन आलं आहे ना, तर इथे सिंग्युलर व्हर्ब येणार आहे, त्याच्यासमोर नियम आहे. इकडे मग सिंग्युलर व्हर्ब काय येत आहे तर या वन ऑफवरून येत आहे. बघा इथे वन ऑफवरून हे सिंग्युलर व्हर्ब येत आहे, ते माहीत असलं पाहिजे. नियम आहे, सोप्या भाषेत समजावला. पुढे इंटरॅक्टिव्ह लर्निंग मेथडचा वापर. मित्रांनो ही नवी आवृत्ती आहे, न्यू एडिशन आहे ही, लक्षात घ्या. आपण याच्या आधीचे लेक्चर्स जुने एडिशनवर घेतलेले आहे, आता या नवीन मधून खूप सारे लेक्चर्स आपण इथे घेणार आहोत. रिकाम्या जागी हु वापरावे की हुम असा ने गोंधळ होतो, मग त्याचं या ठिकाणी तुम्हाला सोल्युशन आहे. म्हणजे परीक्षेत येणाऱ्या अडचणी, प्रश्न नेमका कसा सोडवावा याची सगळी मांडणी या पुस्तकामध्ये आहे. I wish I knew the man dash dash wrote the story. P S I S T असिस्टंटला आलेला प्रश्न आहे दोन हजार दहामध्ये. आता इथे तुम्हाला विचारलं आहे की I wish I knew the man, who कोण कोण कोणी ती स्टोरी लिहिली आहे, हु की हुम, ज्याच्यासाठी वापरायची तो कर्ता आहे की कर्म आहे हे बघायचं. तो जर कर्ता असेल, सब्जेक्ट असेल तर हु वापरायचं आणि तो जर ऑब्जेक्ट असेल तर हुम वापरायचं. बघा नियम किती सोप्या पद्धतीने मांडलेले आहेत ते तुम्हाला इथे दिसतंय. आयोगाच्या प्रश्नांच्या आधारे पुस्तकाची रचना सगळ्यात महत्त्वाचं. एक्झाम ओरिएंटेड, तुम्हाला एम पी एस सी सरळ सेवेचे एक्झाम्स द्यायचे आहे, आयोगाचा प्रश्न कसा आला आहे. आता इथे तुम्हाला एक नियम दिला आहे, couple, dozen, hundred, thousand, pound या शब्दांच्या पूर्वी ए एन वापरावे. हे दिलं get dash dash pound of sugar from the nearest grocer. आता पाऊंडच्या आधी काय वापरायचा, ए किंवा एन वापरायचा. इथे पी पी कॉन्सोनंट साऊंड आहे, त्याच्या आधी आम्ही ई वापरतोय. A dozen notebook, a hundred rupee note, a couple of minutes, a prou pound of sugar. याच्यामुळे पुस्तकाचे एक्झाम ओरिएंटेशन वाढलेले आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येकाचं एक स्वतंत्र उदाहरण या ठिकाणी दिलेलं लक्षात येत आहे. आणि पुढे मग एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासूनचे प्रश्न आणि परीक्षाभिमुख व्होकॅब तो या पुस्तकाचं एक अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणून आपल्याला बघता येईल. निश्चितपणे ही सॅम्पल पी डी एफ आहे, सगळं पुस्तक पाचशे छप्पन्न पानाचं आहे. पुस्तकवाढी आता एक क्लिक तुम्हाला ही जी पी डी एफ आहे, डेमो पी डी एफ, तुम्ही English grammar by Sachin Jadhavar असं तुम्ही सर्च करा कुठे आपल्या टेलिग्राम चॅनलला, त्याच्यावर तुम्हाला ही पी डी एफ भेटेल आणि तिथे जाऊन तुम्ही ही सगळी डेमो पी डी एफ बघू शकतात. कोणत्याही पुस्तक दुकानावर तुम्ही जा, घरपोच तुम्हाला पाहिजे असेल हा नंबर आहे, यावर तुम्ही संपर्क करू शकतात. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा काही महत्त्वाचे लिंक आहे, तिथूनही तुम्ही हे पुस्तक घेऊ शकतात.
इंग्रजी व्याकरण, लेखक सचिन जाधवर, राज्यकर निरीक्षक आहेत आणि त्यांनी या ठिकाणी याच्या आवृत्त्या दोन हजार एकोणवीसपासून या ठिकाणी ही पाचवी आवृत्ती आहे आणि निश्चितपणे तुमच्यासाठी ही महत्त्वाची. बघा, हे क्यू आर कोड या ठिकाणी दिलेले आहे, हे स्कॅन करून तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकतात ॲप्लिकेशनला, यूट्यूब चॅनलला सुद्धा. तर मित्रांनो, एवढ्या बाबी या ठिकाणी बऱ्याच गोष्टी पुढे दिलेल्या आहेत. ही पूर्ण पी डी एफ तुमच्यासाठी मी देतोय. इंडेक्सही तुम्ही बघू शकतात. इथे मग नेमकं काय वाचायचं, पुढे मग foundation of English language, the sentence, to बीची रूपं, इतर सगळे हे सगळे टॉपिक्स आहेत. निगेटिव्ह सेंटेन्स असेल, imperative, interrogative, exclamatory, have, has, had, there is, it is, आणखी काही वाक्यरचना, टेन्स, मॉडेल, कंडिशन्स, त्याच्यानंतर शब्दांच्या जाती इथे डिटेल दिले आहे. याच्यातल्या बहुतेक टॉपिक्सवर आपण लेक्चर्स घेतलेले आहेत, पुढे आपण घेत राहणार आहोत. तुम्ही नवीन असाल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ठेवा आणि याच्यावरचे सगळे लेक्चर्स तुम्हाला बघायचे असेल क्रमाने तर S T I R C P app, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला हे लेक्चर्स आपण अवेलेबल करून देतोय, ते सुद्धा डाउनलोड करून तुम्ही तिथे इंग्लिश ग्रामरचा कोर्स घेऊ शकतात. बघा, हे खूप जास्त सदोतीस इथलचे तुम्हाला टॉपिक्स दिसत आहेत. वोकॅब्युलरीचे या ठिकाणी जवळपास नऊ टॉपिक्स आहेत. कॉम्प्रिहेन्शनसुद्धा आहे, म्हणजे जे मित्र राज्यसेवेला आहे किंवा डिपार्टमेंटल पी एस आयला आहेत, ज्या ज्या ठिकाणी उतारे आहेत त्यांना या ठिकाणी आकलनासाठी उतारेसुद्धा दिलेले आहेत. पुढे बऱ्याच बाबी हे सगळं तुम्ही वाचू शकतात. खाली लिंक दिलेली आहे, तिथून ही पी डी एफ मिळवा. पुढे याच्यात खूप काही दिलेलं आहे, बऱ्याच बाबी तुम्हाला लक्षात येतील की याच्यामध्ये मांडलेल्या आहेत. आणि बघा, असं चित्रात्मक स्वरूपामध्ये हे पुस्तक आहे. स्पर्धा परीक्षेच्या इंग्लिशच्या पुस्तकांकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर मला वाटतं अशा पद्धतीने, म्हणजे रीड, अंडरस्टँड अँड व्हिज्युअलाइज या पद्धतीने तीन पायऱ्यांचा अभ्यास करून इंग्रजी शिकवणारं हे पहिलं पुस्तक आहे मार्केटमधलं. स्तुती करत नाही आहे, तुम्ही बघा, स्वतः वाचा, तुमच्या लक्षात येईल. तुमच्या प्रतिक्रिया नक्की या व्हिडिओच्या खाली नोंदवा. चला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण याच्या पुढे कंटिन्यू या पुस्तकावर आधारित लेक्चर्स घेत राहणार आहोत. ते लेक्चर्स बघत राहा. बघा, आता इथे एक लहानसा मुद्दा तुम्हाला इथे फार महत्त्वाचा दिला आहे की बेसिक शिकायचं तुम्हाला व्याकरणाचं, तेव्हा तीन गोष्टी काय माहीत असल्या पाहिजे. एक तुम्हाला शब्द माहीत असावा, दुसरा शब्दाचा अर्थ माहीत असावा, त्या शब्दाचा वाक्यात उपयोग माहीत असावा. आणि इंग्रजीमध्ये क्रियापदं, मग ती auxiliary verbs, main verb, auxiliary verbs, to be, to do, to हॅवची रूपं ती बघतायत तुम्ही, the sentence बघतायत, त्याच्यानंतर प्र प्रश्नार्थक वाक्य, इंटरोगेटिव्ह सेंटेन्स कसे बनतायत, मग त्याच्यामध्ये yes no type, W H type questions कशा पद्धतीचे आहेत त्या बाबी. आणि हे जे डायग्राम्स म्हणतोय ना आम्ही, ते म्हणजे विधानार्थी वाक्याचं प्रश्नार्थकमध्ये कसं रूपांतर करायचं, कशा पद्धतीने सांगितलेलं बघा इथे, he is a doctor, मग इथे क्रियापदापासून सुरुवात करायची येस नो टाईपची.
इज त्याच्यानंतर कर्ता is he a doctor आणि शेवटी प्रश्नचिन्ह. बघा मांडणी कोणत्या पद्धतीची आहे, मांडणी पुस्तकात कशी केलेली आहे ते तुमच्या लक्षात येईल. म्हणजे असं हसत खेळत या ठिकाणी तुम्ही शिकू शकता. बघा हे क्रियापदाची रूपं, base form, past simple, past participle, present participle, क्रियापदाला S E S प्रत्यय, मग त्याच्या या ठिकाणच्या या रचना तुम्हाला लक्षात येत आहेत. ऑक्झिलरी व्हर्ब्स तुम्ही या ठिकाणी बघता आहात. Present tense, past tense, future टेन्समध्ये कशी रचना आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्समधली रचना, त्याचे हे तक्ते तुम्हाला दिसत आहेत. म्हणजे पु अभ्यास करताना आहे ना बोर होत नाही. असं पुस्तक जर तुमच्यासमोर असेल ना तर नक्कीच या ठिकाणी कंटाळवाणं होत नाही हे तुमच्या लक्षात येईल. जेव्हा तुम्ही हे पुस्तक घ्याल ना, पुस्तक फार मोठं दिसतंय पण ते सुटसुटीत आहे, त्याच्यामुळे याचे पेजेस फार जास्त वाटतात. पण पुस्तक आता त्याच्यामागं पुन्हा हे जे क्वेश्चन्स आहेत बघा, प्रत्येक परीक्षेला आलेले P S I S T I S ओला किंवा राज्यसेवेला आलेले सगळे प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. सगळे प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत, त्याचे आन्सर कीज दिलेले आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये टॉपिक्स खूप जास्त, जवळपास चाळीसच्या आसपास टॉपिक्स आणि व्होकॅबचे म्हणजे पन्नास टॉपिक्स या ठिकाणी या पुस्तकामध्ये कव्हर केलेले आहे. निश्चितपणे तुम्हाला फायदेशीर ठरेल. नक्की एकदा हे पुस्तक बाजारात जाऊन खरेदी करा. Sachin Jadhavar सरांचं इंग्रजी व्याकरण. सगळ्यांना शुभेच्छा आहे इंग्रजीसाठी, इंग्रजी व्याकरण, शब्दसंग्रह आणि उतारे. थांबूया, धन्यवाद.